9 जुलै 2025ची सकाळ. गुजरातमधील Vadodara शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली. 43 वर्षापासून उभा असलेला गंभीरा पूल, जो रोज हजारो लोकांचा आधार होता, क्षणार्धात कोसळला. 10 जणांचा जागीच मृत्यू झाला, अनेक जण जखमी झाले. पण ही एक फक्त पुलाची कहाणी नाही. ही गोष्ट आहे भ्रष्टाचाराची, निष्काळजीपणाची आणि व्यवस्थेच्या अपयशाची कहाणी. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. वडोदरामध्ये बुधवारची सकाळ नेहमीसारखीच होती. गंभीरा पूल, जो Vadodara आणि अनंत जिल्ह्यांना जोडतो, रोजच्या वाहतुकीने गजबजलेला होता. 1981मध्ये बांधलेला आणि 1985मध्ये सुरू झालेला हा पूल 40 वर्षाहून अधिक काळ लोकांचा आधार होता. पण या सकाळी 7:30 वाजता सर्व काही बदललं. अचानक पुलाचा मधला भाग कोसळला. ट्रक, ट्रॅक्टर, रिक्षा आणि एक दुचाकी गाडी 30 ते 50 फूट खाली माही सागरात कोसळली. एक ट्रॅक्टर मात्र काठावर थांबला, मृत्यूपासून फक्त काही इंच दूर. हा फोटो पाहून कोणाच्याही मनात थरकाप उठेल. धूळ खाली बसताच दुर्घटनेचं भयंकर स्वरूप समोर आलं. पाण्यात गाड्या चक्काचूर झाल्या होत्या. लोक ढिगाऱ्याला धरून मदतीसाठी ओरडत होते. एका आईला आपल्या मुलाला वाचवण्यासाठी याचना करताना पाहिलं गेलं, तर काही जण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. काही मिनिटातच स्थानिकांनी बचाव कार्य सुरू केले. काही धाडसी तर पाण्यात उड्या मारून लोकांना बाहेर काढू लागले. अतुल पीडीआर नावाच्या रिक्षाचालकाने एका महिलेला वाचवलं, तर काहींनी एका मुलाला बाहेर काढलं. पण दुर्दैवाने एका लहान मुलाचा जीव वाचवता आला नाही. NDRF, SDRF आणि स्थानिक पोलीस लवकरच घटनास्थळी पोहोचले. क्रेनने ढिगारा उचलला, तर डायव्हर्सनी पाण्यातून लोकांना शोधण्याचा प्रयत्न केला. संध्याकाळपर्यंत बचाव कार्य शव बाहेर काढण्याच्या कामात बदललं. अनिल धमेलिया, Vadodara कलेक्टर, असे बोलले की, आम्ही आतापर्यंत 9 मृतदेह बाहेर काढले, 6 जणांना वाचवलं, पण एक जखमी व्यक्तीचा मृत्यू झाला. एकूण मृत्यूची संख्या 10 झाली आहे. आमच्या टीम्स अजूनही काम करत आहेत. रात्र पडली तेव्हा एक ट्रॅक्टर तुटलेल्या भागावर अडकलेला होता, कोणत्याही क्षणी खाली पडू शकणारा. खालच्या पाण्यात मृतदेह ढिगाऱ्याखाली अडकले होते. पण बचाव पथकाने हार मानली नाही. 1985मध्ये सुरू झालेला गंभीरा पूल त्या काळी एक आश्चर्य होता. 900 मीटर लांबी आणि 23 खांबावर उभा हा पूल वडोदराला सौराष्ट्राशी जोडणारा महत्त्वाचा मार्ग होता. पण काळानुसार त्याची अवस्था खराब होत गेली. अवजड वाहनांनी त्याच्यावर ताण वाढवला. 2022मध्ये किरकोळ दुरुस्ती झाली, पण स्थानिक आणि तज्ज्ञांनी सांगितले हे की हे पुरेसं नाही. पूल जीर्ण झाला होता आणि त्याची वाहनं पेलण्याची क्षमता कमी झाली होती. तरीही तो बंद करण्यात आला नाही. जिल्हा पंचायत सदस्य हर्षद सिंग परमार यांनी 2022मध्ये सरकारला इशारा दिला होता. त्यांनी लेखी अर्जात पुलाच्या खराब अवस्थेची माहिती दिली होती, पण त्याकडे दुर्लक्ष झालं. हर्षद सिंग परमार हे बोलले की, मी पुलापासून 500 मीटरवर राहतो. मी पुलापासून 500 मीटर अंतरावर राहतो. मी तिथले क्रॅक व कंपनीने पाहिले होती. आम्ही सरकारला सांगितलं, पण त्यांनी काहीच केलं नाही. आता 10 कुटुंबियांना त्यांची किंमत मोजावी लागली. धक्कादायक बाब म्हणजे दुर्घटनेपूर्वी 3 महिने आधी सरकारने नवीन पुलासाठी 212 कोटी रुपये मंजूर केले होते. डिझाईन आणि टेंडरिंग सुरू होतं, पण कामाला सुरुवात झाली नव्हती. मग जुना पूल का बंद झाला नाही? डॉक्टर राकेश पटेल हे बोलतात की 40 वर्षापूर्वीचा पूल सतत तपासावा लागतो. अचानक कोसळणं हे दर्शवतं की त्यांचा पाया कमकुवत झाला होता. पावसाने तो अंतिम धक्का दिला असेल, पण मूळ कारण वर्षानुवर्षाचं दुर्लक्ष होतं. दुर्घटनेपूर्वी गुजरातमध्ये मुसळधार पाऊस पडत होता. माहीसागर नदीचे पाणी वाढले होते, पण हे एकमेव कारण होतं का? मृताचा आकडा वाढताच जनतेचा संताप वाढला. काँग्रेसचे नेते अमित चावडा यांनी सरकारवर भ्रष्टाचाराचा आरोप केला. हा पूल त्यांच्या मते व्यवस्थेच्या अपयशाचं प्रतीक आहे. या आकड्यामागे खऱ्या व्यक्ती होत्या सोनलबेन रमेशभाई पडियार. 45 वर्षाची गुरुपौर्णिमेसाठी कुटुंबासोबत निघाली होती. पूल कोसळला तेव्हा ती गाडीतच होती. रमेश पडियार बोलतात की, आम्ही बागडाणाला जात होतो. सोनलबेन मुलासोबत मागे बसली होती. पूल कोसळला, गाडी पाण्यात पडली. मी बाहेर फेकलो गेलो, पण ती आणि मुलं, मी सर्व काही गमावलं. प्रवीणभाई राजीवभाई जाधव 26 वर्षाचा दुधाची गाडी चालवत होता. त्याचा मृतदेह ढिगाऱ्याखालून काढला गेला. प्रवीणभाईची आई बोलते की, तो माझा एकुलता एक मुलगा होता. त्याने आम्हाला सांभाळलं. आता तो गेला. माझ्याकडे काही नाही. याला जबाबदार कोण? वडोदरात शोक आणि संताप पसरला. कॅन्डल मोर्चा झाले, निषेध झाले. लोकांना प्रश्न पडले, आम्हाला सुरक्षित ठेवण्याचं सरकारचं वचन कुठे गेलं? ट्विटर एक्सवरती #JusticeForVadodara trend चालू झाला. लोकांनी हर्षद सिंग परमार यांच्या 2022च्या तक्रारीचा उल्लेख केला. ही घटना व्यवस्थेच्या अपयशाचा पुरावा बनली. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी चौकशीचे आदेश दिले. तज्ज्ञांची टीम कारण शोधण्यासाठी पाठवली गेली. परदेशात असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आणि मृतांच्या कुटुंबियांना 2 लाख आणि जखमींना 50,000 रुपयाची मदत जाहीर केली. काँग्रेसने सरकारवर भ्रष्टाचाराचा आरोप केला. 212 कोटी मंजूर असूनही नवीन पूल का बांधला नाही, असा सवाल उपस्थित झाला. अमित चावडा म्हणतात की हा अपघात नाही, हा गुन्हा आहे. सरकारला माहिती होतं, तरी त्यांनी काही केलं नाही. सरकारने दुरुस्ती झाल्याचा दावा केला, पण तज्ज्ञांनी त्याला नाकारलं. पुलाची रचना आजच्या वाहतुकीसाठी अपुरी होती. 2022मध्ये मोरबी झुलता पूल कोसळला. 141 जण मृत्युमुखी पडले. तिथेही दुरुस्ती आणि दुर्लक्ष कारणीभूत ठरलं. वडोदरातही तेच घडलं का? गेल्या काही दिवसात भारतात 20हून अधिक पूल कोसळले. 1000हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. कारण तीच, दुर्लक्ष आणि भ्रष्टाचार. प्राथमिक निष्कर्षात पाया कमकुवत झाल्याचं आणि 2022च्या दुरुस्तीत निकृष्ट साहित्य वापरल्याचं समोर आलं. अधिकारी आणि ठेकेदारांवर गुन्हा दाखल झाले. विरोधकांनी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली, पण सरकार सुधारणेचं आश्वासन देऊन थांबलं. नवीन गंभीरा पूल 2 वर्षात पूर्ण होणार आहे. तज्ज्ञांनी आधुनिक तंत्रज्ञानात आणि नियमित तपासणीची मागणी केली. मृत्यूच्या स्मृतीत स्मारक उभं राहिलं. त्यांच्या कुटुंबियांनी सुरक्षित भविष्यासाठी लढण्याचं ठरवलं. वडोदराची ही दुर्घटना एक शिकवण होती. नवीन पूल आशेचं प्रतीक आहे, पण विश्वास पुन्हा गमावला गेला. ही आहे त्या 10 जणांची आणि वडोदराची कहाणी. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.